मित्रांनो, सप्रेम जय भीम. पाहूया पुढचा भाग. काही आक्षेपकांनी असे म्हटले आहे, केंद्र हे अधिक बलशाली झाले आहे. इतर असे म्हणतात की केंद्र अधिक शक्तिशाली असावे. संविधानाच्या मसुद्यात सुवर्णमध्य साधण्यात आला आहे. तुम्ही केंद्राला अधिकार नाकारण्याचा कितीही प्रयत्न केला तरी केंद्राला सशक्त बनवण्यापासून प्रतिबंधित करणे कठीण कर्म आहे. आधुनिक जगाची स्थिती अशी आहे की अधिकाराचे केंद्रीकरण अपरिहार्य आहे. आपणास संयुक्त राज्य अमेरिकेच्या विकासाची प्रक्रिया विचारात घ्यावी लागेल. प्रभावी संविधानाने अत्यंत सीमित अधिकार दिले असताना ते आपल्या पूर्वीच्या अस्तित्वापेक्षा मोठे झाले आहे, अधिक विस्तारले आहे आणि त्याने राज्याच्या शासनावर आपली छाया पसरवली आहे, त्यांना झाकून टाकले आहे. आधुनिक परिस्थितीचा परिणाम होय आणि म्हणून केंद्राला सशक्त होण्यापासून परावृत्त करण्यासाठी कोणालाही काही करता येणार नाही. दुसरीकडे केंद्राला सशक्त शक्तिशाली बनवण्याच्या प्रवृत्तीचाही आपण विरोध केला पाहिजे. जेवढे पचवता येईल त्याहीपेक्षा अधिक चावण्याचा प्रयत्न करू नये. त्याची शक्ती त्याच्या भाराशी सुसंगत असावी. त्याला एवढे शक्तिशाली बनवणे की ते आपल्या भारानेच कोलमडून पडावे हे मूर्खपणाचे ठरेल. संविधानाच्या मसुद्यावर याहीसाठी टीका करण्यात आली आहे की या मसुद्यात केंद्र आणि प्रांत यांच्या संविधानात्मक संबंधासाठी एक प्रकारची प्रावधाने आहेत, तर केंद्र आणि संस्थाने यांच्या संविधानात्मक संबंधासाठी वेगवेगळ्या प्रकारची प्रावधाने आहेत. संघसूचीत समाविष्ट सर्व विषयांना हिंदुस्थानातील संस्थानांनी स्वीकृती देणे त्यांच्यावर बंधनकारक नाही. परराष्ट्र धोरण, दळणवळण यासारखे या सूचीत समाविष्ट विषय त्यांनी स्वीकारावे असेही त्यांच्यावर बंधन नाही. आपल्या संविधान सभा निर्माण करण्यासाठी ते स्वतंत्र आहेत. ते आपल्या संविधान निर्मितीसाठी स्वतंत्र आहेत हे सर्वच दुर्दैव आहे आणि मी हे मान्य करतो की हे समर्थनीय नाही. ही विभेदता राज्यांच्या कार्यक्षमतेचा कदाचित मारकही ठरू शकते, परंतु ही विभेदता अस्तित्वात आहे तोपर्यंत संपूर्ण भारताच्या विषयासंबंधात केंद्राने आपल्या अधिकाराची परिणामकारकता गमावून बसेल. कारण सत्तेचा उपयोग सर्वच प्रकरणात आणि सर्वच स्थानी करता येऊ शकत नसेल तर ती सत्ताच नव्हे. समजा युद्धजन्य परिस्थितीत काही क्षेत्रात राज्याच्या महत्त्वपूर्ण अधिकारांच्या उपयोगावर मर्यादा घातल्या गेल्यावर राज्यांचे संपूर्ण जीवनच संकटग्रस्त होईल. यात हिंदुस्थानातील संस्थानांच्या बाबतीत सर्वात वाईट बाब कोणती असेल तर या संविधानाच्या मसुद्यात त्यांना स्वतःचे सैन्य ठेवण्याची अनुमती देण्यात आली आहे. मला हे प्रावधान अत्यंत प्रतिगामी आणि हानिकारक वाटते, कारण यामुळे भारताचे विघटन होऊ शकते. यामुळे केंद्रीय शासन उलथवले जाऊ शकते. मसुदा समिती, जर मी त्या समितीची मानसिकता चुकीच्या पद्धतीने व्यक्त करीत नसेल तर या मुद्द्याबाबतीत ती कधीही संतुष्ट समाधानी नव्हती. त्यांची अशी इच्छा होती की प्रांत आणि संस्थाने यांच्या केंद्राशी असलेल्या संविधानात्मक संबंधाबाबत एक वाक्यता.
दुर्दैवाने त्यांना ही परिस्थिती सुधारण्यासाठी काही करता येणे शक्य झाले नाही. त्यांना संविधान सभेच्या निर्णयाने बांधून टाकले होते आणि संविधान सभा ही वाटाघाटी करणाऱ्या दोन समित्यात झालेल्या कराराने बांधली गेली होती. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया, पाहूया पुढचा.